फार महत्त्वाची लक्षवेधी आहे अध्यक्ष महाराज, आणि तुम्ही पण याचा रोज त्रास आपण भोगतोय. अध्यक्ष महाराज, हे शासन फक्त घोषणाच करते. आपल्याला माहितीसाठी सांगतो अध्यक्ष महाराज, 2020 पासून आपण आता 2025 मध्ये आहोत. या थांबणार रे बाबा,
काय भाऊ पाटील साहेब कसं करताय? अहो, प्रत्येक याच्यावर प्रत्येक याच्यावर कसं बोलता येईल?
2020 पासून अध्यक्ष महाराज,
अध्यक्षांनी टाइम पिरियड दिलेला आहे, एक तासामध्ये लक्षवेधी संपवायचे आहे.
2020 पासून अध्यक्ष महाराज
मला एका तासाचं नियोजन करायचं आहे, सहकार्य करा कृपया.
शेती पंपाचे कनेक्शन, आपले विद्युत पंपाचे कनेक्शनचे पैसे भरले. अध्यक्ष महाराज, यांनी आता काय केलं, त्यांना सांगितलं की तुमचे पैसे वापस घेऊन टाका. महाराष्ट्रामध्ये 47,000 केसेस आपल्या सौर ऊर्जाच्या पेंडिंग आहेत, ज्याचा आमचे सन्माननीय सदस्य राहुल पाटलांनी सांगितलं की गेल्या 6-6, 7-7 महिन्यापासून त्यांना कनेक्शन दिलं नाही. अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं? शेतकऱ्याचा मायबाप कोणी आहे की नाही आहे? सरकार मायबाप तर राहिलंच नाही. अध्यक्ष महाराज, माझा मंत्र्यांना स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आपण जे 2020 पासूनचे जे काही कनेक्शनचे पैसे भरून ठेवलेले होते त्यांना विद्युत पंपाचं कनेक्शन देणार का? पैसे वापस, काही शेतकरी पैसेच घ्यायला तयार नाही, जबरदस्ती आपण पैसे द्यायला निघालेले आहेत. आणि सौर ऊर्जाचे तुम्ही काय केलं आता, तुम्ही कंपन्या प्रत्येक जिल्ह्याला आता दिल्या की बाबा ह्याच कंपन्याचं तुम्हाला घ्यावं लागणार आहे. का चॉईस नाही ठेवायचा? कुठली कंपनीचं त्याला सौर ऊर्जाचा पंप घ्यायचा असेल तर त्याला चॉईस का नाही? आणि गेले 7 महिन्यापासून तुम्ही कनेक्शन दिले नाहीत, तुमच्या त्या कंपन्यावाल्यांचं काय पळाले ते कंपन्यावाले, तर त्याचा जबाबदार कोण आहे? तुम्हीच कंपन्या दिलात, मग कंपन्या दिल्या तर त्यांच्याकडून काम करून घेणं तुमची जबाबदारी होती. मग शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्याची नुकसानची भरपाई देणार का तुम्ही? व्याज वगैरे तर जाऊ द्या, शेतकऱ्याला तर लुटायचंच काम चालू आहे सरकारचं. पण तुम्ही ज्या कंपन्याला काम दिलं आणि जे शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान झालं त्या नुकसान भरपाई आपण देणार का? आणि 2020-21 पासून ज्या लोकांनी विद्युत पंपाच्या कनेक्शनचे पैसे भरलेले आहेत, पैसे वापस न देता त्यांना कनेक्शन विद्युत पंपाचं देणार का?
हो, चला मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय नाना पटोले साहेबांनी जो विषय मांडलेला आहे, तर आपण 6 महिन्यांच्या वर पेंडिंग असे शेतकऱ्यांनी पैसे भरलेत कृषी पंपासाठी आणि असे फक्त एक 7%च तशा केसेस आहेत आणि त्या कंपनीच्या माध्यमात त्यांना आपण तशा कंपन्यांना आपण त्या ठिकाणून ब्लॅकलिस्ट पण करतोय, त्यांच्याकडून दंड आकारून घेतोय अध्यक्ष महोदय. आणि आपण सांगताय की 2020 पासून ज्यांनी AG पंपाच्या कनेक्शनसाठी मागणी केली होती त्या सगळ्यांना आपण सोलार पंपाचं कनेक्शन देतोय.
पुढचा बिझनेस द्या, पुढचा बिझनेस नंतर.
आणि वेळोवेळी जर पाण्याअभावी त्यांची शेती किंवा पिकाचं नुकसान झालं असेल तर सरकारनी, महायुती सरकारनी वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्याचं त्या ठिकाणी सहकार्य केलेलंच आहे अध्यक्ष महोदय.
हां
आणि
हां,
ज्या शेतकऱ्यांना की जिथे सोलार पंपानी होत नाही आणि तिथे त्यांना आपलं एजी कनेक्शन लागतं, त्या ठिकाणी सुद्धा एकदमच समजा कठीण आहे त्यांची समस्या आणि तिथे आपल्याला सोलार चालणारच नाही, तर तशासाठी सुद्धा काही नवीन धोरण आणण्याचा विचाराधीन आहे, ते आल्यानंतर आपल्याला सांगण्यात येईल.
चला, शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, शेवट.